पण दुसरं वाक्य त्याचं असं होतं की ती एक मिनिट एक मिनिट, ती ना दारू पिणारी आहे, ती बेवडी आहे. म्हटलं काय? पण हा डेली सोपच वेगळा आहे, त्याच्यामध्ये आम्ही एकमेकांचे गळे धरले आहेत, असे कसे केलेले आहेत.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आहे आणि आता ही मालिका लवकरच आपल्या सगळ्यांचा निरोप घेणार आहे. आणि आता माझ्यासोबत आहे तुमची लाडकी केतकी काकू म्हणजेच अमृता. अमृता, कशी आहेस?
मी मस्त. आणि अवतार बघताय काय स्ट्रगल चाललंय सीनमध्ये.
पण अमृता, आता लवकरच मालिका निरोप घेणार आहे. या मालिकेतून तू तुझी भूमिका महत्त्वपूर्ण भूमिका होती अशी म्हणेन मी. या मालिकेमुळे तू घराघरात पोहोचलीस, काय सांगशील, कसा होता प्रवास?
खरं तर अडीच वर्षाचा हा प्रवास होता. साडेसातशे जवळपास एपिसोड झाले, सातशे अठ्ठेचाळीस. खूपच खडतर प्रवास म्हणेन मी, कारण खूप काही केलंय आम्ही याच्यामध्ये, खूप काही. म्हणजे नॉर्मल डेली सोपमध्ये कसं नटायचं, घरातली कामं करायची, म्हणजे काकू आयांची कामं हीच असतात. आपल्या मुलांना, आपल्या हिरो हिरोईनला धडे द्यायचे, असं नको करू तसं कर, त्यांच्याबरोबर हसायचं रडायचं असं असतं. पण हा डेली सोपच वेगळा आहे, त्याच्यामध्ये आम्ही काय नाही केलंय. म्हणजे ह्या पोरींनी खड्डे खणण्यापासून केलंय, आम्ही लोळलो आहोत, अक्षरशः घाबरलो आहोत. वशीकरणामध्ये तुम्ही बघितलं आम्ही नाचलो आहोत. मी त्या दारूच्या नशेमध्ये डायनिंग टेबलवरती चढून सुरा घेऊन एकमेकांचे गळे धरले आहेत, असे कसे केलेले आहेत, सगळं केलेलं आहे आम्ही. तर खूप धमाल, खूप थरार आणि रहस्य खूप होतं याच्यामध्ये. सो खूप सारे अनुभव आहेत याच्यामध्ये.
तू आता बोललीस की एरवी घर आणि काकू म्हटलं किंवा कोणी सिनियर म्हटलं की ते समजवत असतात त्यांच्या मुलांना, पण इथे थोडं वेगळं होतं. तुला अद्वैत किंवा नेत्रा सुरुवातीला जेव्हा केदारची एंट्री झाली होती तेव्हा ते समजवायचे की येतील येतील, तर तुला साधारणतः ती वन लाईन काय सांगण्यात आलेली किंवा तुला केतकी या कॅरेक्टरमध्ये काय एक अपीलिंग पॉईंट वाटला?
अपिलिंग म्हणजे <clears throat> याच्या पूर्वीच्या ज्या मालिका बघशील ना, तर मी काकू कधीच केलं नव्हतं. मी बहीण होते हिरोची, हिरोची वहिनी होते, निगेटिव्ह लीड होते मी. पण काकू मला नव्हतं करायचं, कारण मला असं होतं की काकू मग ती बाजूलाच असणार आणि ती उपदेश करणारी असणार, म्हणजे लाडकी असणार, सगळ्यांचं प्रेम करणारी असेल किंवा कजाक काकू असेल. पण मला काकू या मटेरियलमध्ये जायचं नव्हतं, कॅटेगरीमध्ये जायचं नव्हतं. पण दुसरं वाक्य त्याचं असं होतं की ती एक मिनिट एक मिनिट, ती ना दारू पिणारी आहे, ती बेवडी आहे. म्हटलं काय? म्हणजे हे किती ॲक्सेप्ट होईल हेच मला माहीत नव्हतं. पण माझ्यासाठी तो चॅलेंज होता किंवा कुठल्याही अभिनेत्रीसाठी हा चॅलेंज होता की आपण दारू पिणारी बाई करून दाखवायची डेली सोपमध्ये. खूप भीती होती की लोक ॲक्सेप्ट करतील की शिव्या देतील, पण लोकांनी खूप प्रेम केलं, खूप त्यांना म्हणजे असे मला भेटलेत की काय त्या बिचाऱ्या रुपाली रिपाली रुपालीने बिचारा तुझी काय हालत केली आहे, तिच्यामुळे तू अशी झाली आहे. मला कोणी असं म्हणलं नाही की काय तू दारू पितेस म्हणून, ते सगळा दोष त्या रुपालीवर जात होता, कारण ते स्ट्रॉंग कॅरेक्टर होतं आणि त्यांच्यामुळे आम्ही सुद्धा खूप स्ट्रॉंग झालो.
एकमेकांच्या साहाय्याने आम्ही खूप स्ट्रॉंग होत गेलो. तर ते असं कॅरेक्टर होतं की दारू पिणारी आहे, सपोर्टिव्ह आहे, खरी गोष्ट तिला माहिती आहे, खऱ्याच्या बाजूने उभी राहणारी आहे. पण मी जे मला समजते ते खरं आहे, त्याच्यासाठी मी लढले. म्हणजे नंतर पण मी आता निगेटिव्ह झाले, त्याच्या मागे पण हीच स्टोरी होती की मला खरं वाटत होतं की माझा नवरा खरा आहे, म्हणून मी तो स्टँड घेतला होता. मग नंतर जेव्हा कळलं की नाही, नेत्रा खरी आहे, नेत्राची बाजू खरी आहे, तेव्हा मी माझ्या नवऱ्याशी सुद्धा भांडले. तर ही अशी केतकी होती.
अगदीच. पण जितका मालिकेमध्ये तुमचा ऑफस्क्रीन जो काही बॉन्ड होता तो आम्ही पाहिला ऑनस्क्रीन, तसाच ऑफस्क्रीनही तितकाच चांगला होता. तुमचे व्लॉग्स असो, तुमच्या रील्स असो, खूप फेमस व्हायचा, ऑडियन्सचा खूप चांगला प्रतिसाद मिळायचा. पण आत्ता तो बॉन्ड किती मिस करशील तितिक्षाला, ऐश्वर्या ताईंना किंवा अ, इतरांना सगळ्यांनाच किती मिस करशील?
मीच तर अर्थातच करणार, कारण आमचं हे रुटीन होतं. अडीच वर्ष आम्ही उठायचो सकाळी आणि इथे यायचो, म्हणजे हे आमचं दुसरं घरच असतं सेट म्हणजे. तर उठायचो त्या घरातनं आम्ही या घरात यायचो आणि इकडची मस्ती चालायची आणि मग सगळं सगळं हॅपीनेस सगळं हे घेऊन परत आम्ही आमच्या घरी जायचो. तर हे संपणार नाही, थोड्या थोड्या टप्प्यात येईल. आम्ही भेटू, भेटून परत रील्स करू, सगळ्यांचं मनोरंजन करू. तर ह्या टप्प्यांमध्ये होत राहील. फक्त हा की आम्ही आता रोज भेटणार नाही, पण आम्ही नक्की भेटू.
पण सगळ्यात जास्त कोणाला मिस करशील, काय मिस करशील?
हेच आमची मेकअप रूम आम्ही मिस करू. आम्ही मेकअप रूममध्ये जे काही करायचो ते इनफॅक्ट ना सगळंच मिस करू, कारण परत ही मालिका होणे नाही, अशी मालिका होणे नाही. त्यामुळे आम्ही जे काही केलंय ना ते सगळं मिस करू. की आम्ही सातव्या मुलीची सातवी मुलगीमध्ये एस एम एस एम आम्ही त्याला म्हणतो, किंवा सामू सामू, मराठीत सामू सामू आहे. आम्ही सामू सामूमध्ये हे करायचो, हे डेफिनेटली येणारच आहे. त्यामुळे ते सगळंच आम्ही घेऊन जाणार आहोत पुढे.
Thank you so much Amruta, खूप छान वाटलं गप्पा मारून. पण जाता जाता प्रेक्षकांना काही सांगायला आवडेल का?
हेच की जसं आमच्यावरती प्रेम केलं, सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेवर प्रेम केलं, प्रत्येक कॅरेक्टरवरती प्रेम केलं, तसे आमचे नवनवीन प्रोजेक्ट्स येत राहतील, त्याच्यावरती प्रेम करा. प्रत्येक आमचं प्रोजेक्ट बघा आणि तुमच्या चॅनलवरती जे काही नवीन नवीन शो येतील ते बघत राहा.
Thank you so much आणि लवकरच एका वेगळ्या भूमिकेतून आमच्या भेटीला ये. Thank you so much.
Thank you, thank you so much. तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आम्हाला भेटायला आणि आम्हाला कव्हर केलं. Thank you, thank you.
Thank you so much आणि all the best. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.